श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आजचा हा नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की पितृपक्षामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे जेणेकरून आपल्या मागे असलेला पितृदोष कायमचा नष्ट होईल. पितृपक्षात ज्या काही सेवा आपण करत असतो त्या सेवा फक्त आपल्याला पितरांसाठी करायच्या असतात. या पितृपक्षामध्ये आपण कोणते नियम पाळले पाहिजेत, त्याचबरोबर पितृ योग्य पद्धतीने आपल्या तिथीला कशा प्रकारे घातले पाहिजेत, पितृ कोणी घालावेत कोणी घालू नयेत, या पितृपक्षात काय खावे काय खाऊ नये आणि पितृपक्षामध्ये रोज कोणत्या दिशेला दिवा लावावा जेणेकरून आपल्या मागचा पितृदोष कायमचा नष्ट होईल, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच वेळेस असं होतं की आपले आपले किंवा आपल्या नवऱ्याचे आई वडील जिवंत असतात, त्याचबरोबर आपले आजच सासू सासरे हे देखील जिवंत असतात. मग आपण पितराची सेवा केली पाहिजे की नाही हा प्रश्न पडतो. तर सुरुवातीला ही गोष्ट समजून घ्या की पितृदोष हा तीन पिढ्यापर्यंतचा लागत असतो. त्यामुळं जरी आपले सासू सासरे जिवंत असले आणि आपले आजू सासू सासरे जरी जिवंत असले तरी आपल्याला पितरांची सेवाही करायची आहे. का तर पितृदोष हा तीन पिढ्यांपर्यंत लागत असतो. त्यामुळे मनात कुठलीही शंका न आणता पितरांची सेवा आपल्याला पितृपक्षामध्ये करायची आहे. तर पितृपक्षामध्ये आपल्या तिथीला आपल्याला पित्र कशा पद्धतीने घालायचे हे सुरुवातीला मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. पितृपक्षात सेवा करत असताना मनात कुठलीही शंका आणायची नाही, कारण बऱ्याच वेळेस आपलं सगळं व्यवस्थित असतं परंतु पितरांचा दोष आपल्या घराला लागला असल्यामुळं किंवा पित्र आपल्यावर नाराज असल्यामुळं आपल्या घरात कुठंच काही व्यवस्थित होत नाही आणि मग नंतर आपल्याला असं कळतं की आपल्या मागं पितृदोष आहे. त्यामुळं पितृदोष जर तुम्हाला कायमचा नष्ट करायचा असेल तर योग्य पद्धतीनं पित्र हे घातलेच पाहिजे. ज्या तिथीला तुमचे पित्र आहेत त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. सुरुवातीला एक तांब्याचा पेला घ्यायचा आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देणे म्हणजे काय, तर सूर्याला आपल्याला या दिवशी जल अर्पण करायचं आहे. पितृपक्षात रोज तुम्ही सूर्याला जल अर्पण केलं तरी अतिउत्तम, पण तुम्हाला शक्य नसेल तर ज्या दिवशी तुमचे पित्र आहेत त्या दिवशी तर तुम्हाला सूर्याला जल अर्पण हे करायचेच आहे. त्याचप्रमाणे रेग्युलरप्रमाणे आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे आणि तुळशीला देखील पाणी घालायचे आहे. तुळशीला पाणी घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर पितृपक्षात तुळशीला आपल्याला दोन टाईम दिवा अवश्य एवढ्या पंधरा दिवसामध्ये लावायचा आहे. एरवी आपण रात्री तर दिवा तुळशीला लावतच असतो, परंतु या पंधरा दिवसामध्ये दोन टाईम दिवा तुळशीला लावला तर अतिउत्तम.
पित्र घालायचे म्हणजे काय, तर या दिवशी जो व्यक्ती वारला आहे त्याच्या नावाने आपण एका व्यक्तीला जीव घालत असतो. स्त्री असेल तर स्त्रीला, पुरुष असेल तर पुरुषाला पित्र म्हणून आपण जीव घालत असतो. तर ज्या तिथीला तुमचे पित्र आहेत त्या दिवशी तुम्हाला पित्राबरोबरच जेवढे जास्त लोक जीव घालता येतील तेवढे जास्त लोक जीव घालण्याचा प्रयत्न तुम्हाला तुमच्या घरामध्ये या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर दानधर्म तुम्हाला करायचा आहे. जो व्यक्ती तुमच्या घरातून गेलेला आहे तो व्यक्ती जसे कपडे घालत होता तशा कपडे तुम्हाला दानधर्म करायचे आहेत. जसे की धोतर घालत असेल तो व्यक्ती तर धोतर, किंवा मग शर्ट पॅन्ट घास घालत असेल तर शर्ट पीस, पॅन्ट पीस, त्याचबरोबर सिदा देखील या दिवशी तुम्हाला दान करायचं आहे. बऱ्याच भागामध्ये असं असतं की पित्र घालायचे म्हणजे किंवा पित्र जेवायला जायचं म्हणजे ज्याचा आपण ज्याच्यासाठी आपण पित्र घालतोय, मग समजा आपले वडील गेलेले आहेत आणि आपल्या वडिलांचं पित्र आपण जीव घालत आहोत, तर मग दुसरा व्यक्ती जो आपल्या घरी जेवायला येणार आहे त्याचे वडील देखील वारलेले असावे, असाच व्यक्ती जेवायला पितर म्हणून घातला जातो. अशी पद्धत देखील काही भागामध्ये आहे. आमच्या भागामध्ये तशी पद्धत नाही. तुमच्या भागामध्ये जशा पद्धती आहे त्याप्रमाणे तुम्ही पित्र पित्र जीव घालू शकता. जो व्यक्ती पित्र म्हणून तुमच्या घरी जेवायला येणार आहे त्या व्यक्तीचा तुम्हाला आदर करायचा आहे. तो व्यक्ती आल्यानंतर सुरुवातीला त्याचे दोन्ही पाय तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांच्या कपाळी आमच्या इकडं हळदीचा टिळा लावला जातो. हळद पाण्यामध्ये घालून तो हळदीचा टिळा जो आहे तो लावायचा आहे. तुमच्याकडं ज्या पद्धतीचा टिळा लावला जातो त्या पद्धतीचा तुम्ही टिळा लावा आणि आलेल्या त्या पित्राला तुम्हाला पोटभर त्या दिवशी जीव घालायचा आहे. पुरणपोळी, कढी, वडी, ज्या प्रकारच्या दोन चार प्रकारच्या ज्या काही भाज्या असतात त्या भाज्या, सगळं पदार्थ तुम्हाला व्यवस्थित बनवून त्या पित्राला तुम्हाला जीव घालायचा आहे. तुमच्या भागामध्ये जे जे पदार्थ बनवतात ते पदार्थ तुम्ही बनवा आणि पित्राला जीव घाला. आमच्या भागामध्ये पुरणपोळी, आमटी, कढी, वडी, खीर, परत भेंडीची भाजी, त्याचबरोबर मेथीची भाजी, गवारीची शेंग, आळूवडी अशा प्रकारचं जेवण असतं. तुमच्या भागामध्ये जशा प्रकारचं जेवण आहे त्या पद्धतीनं तुम्ही जेवण बनवा आणि त्या पित्राला जीव घाला. या दिवशी आपण फोटोची देखील पूजा करत असतो. तर या दिवशी घरातील जो व्यक्ती गेलेला आहे त्या व्यक्तीचा फोटो खाली व्यवस्थित काढून पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं कोणत्याही कलरचं आसन खाली हातरून तुम्हाला फोटो हा चौरंगावर किंवा पाटावर ठेवायचा आहे. त्यानंतर फोटोला देखील गंध अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हार घालायचा आहे आणि आपण फोटोसाठी एक ताट तयार करत असतो. जे आपण जेवण बनवले आहे तेच जेवण आपण फोटोसाठी देखील एक सेपरेट ताट बनवत असतो. ते फोटोसमोर तुम्हाला सेपरेट ताट ठेवायचं आहे. त्यानंतर आघारी देखील आपण करत असतो आणि या दिवशी आपल्याला कावळ्याला देखील घास ठेवायचा असतो आणि गाईला देखील घास द्यायचा असतो. जेव्हा तुम्ही पितरासाठी आघारी करत असाल तेव्हा आघारी करत असताना त्या आघारीमध्ये पुरणपोळी असो किंवा चपाती असो, आपल्याला अडीचच पुरणपोळी किंवा अडीचच चपात्या ह्या ज्या आहेत ते त्या ताटामध्ये ठेवायच्या असतात. आणि आघारी करत असताना कधी पण आघारी ही घराच्या बाहेर करायची असते, आघारी ही बाहेर करायची असते, कारण पितरांना घरात एंट्री नसते. जे काही पित्र तुमचे येत असतात ते उंबरठ्याच्या बाहेरच बसलेले असतात, म्हणून तुम्हाला आघारी जी आहे तुम्हाला पद्धत माहीत असेल आघारी म्हणजे काय, ती आघारी जी आहे ती तुम्हाला दरवाजाच्या बाहेरच करायची आहे. कावळ्याला घास देखील द्यायचा आहे, कारण पितृपक्षात कावळ्याला घास देणं अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर गाईला देखील घास तुम्हाला द्यायचा आहे. या दिवशी काळी छत्री दान करणं खूप शुभ मानलं जातं. तर तुम्हाला या दिवशी काळी छत्री, चप्पल, ब्लँकेट जसं तुमच्याच्याने शक्य होईल, तुमची यथाशक्ती तसं तुम्हाला वस्तू ज्या आहेत ते दान करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही शिधा देखील दान करू शकता, जसं की गूळ, डाळ, तांदूळ हे देखील तुम्ही दान करू शकता. परंतु ज्या दिवशी तुमचं श्राद्ध आहे, ज्या दिवशी तुमचे पितर आहे त्याच दिवशी ह्या सर्व गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत, दान करायच्या आहेत. कारण भरणी श्राद्ध जे असतं, भरणी श्राद्धाला तर शक्यतो सगळ्याच व्यक्ती दान करतात, म्हणून जो घेणारा व्यक्ती असतो त्यालाही त्याची किंमत वाटत नाही. आणि बरेच वेळेस असं होतं की बरेच व्यक्ती पितृपक्षातलं दान घेत नाहीत. जे गरजू आहेत आणि जे तुमचं दान खरंच मनातून घेतील अशा व्यक्तींनाच तुम्ही दान करा. ज आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला दररोज पितरांसाठी दीपदान हे करायचंच आहे. दररोज एवढ्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला दीपदान करायचं आहे म्हणजे करायचंच आहे. तर दीपदान म्हणजे काय, तर तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये मीठ घालायचं नाही, थोडीशी हळद घालायची आहे आणि हळद घालून ते पीठ तुम्हाला घट्ट मळून त्याचा दिवा बनवून घ्यायचा आहे. हा दिवा बनवल्यानंतर रोज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या दरवाजाबाहेर दक्षिण दिशेकडं वात करून हा दिवा ठेवायचा आहे. तुम्ही दरवाजाच्या बाहेर पडला की तुमच्या डाव्या हाताला दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला रोज संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा आपण देवाचा दिवा लावतो की नाही, देवाचा दिवा लावल्यानंतर आपले देवपूजा झाल्यानंतर देवाचा दिवा लावल्यानंतर आपल्याला थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवायचा आहे आणि आपल्या पितरांना शांती मिळावी, आपल्या मागचा पितृदोष निघून जावा म्हणून तुम्हाला दरवाजामध्ये दक्षिणेकडे तोंड करून आपल्या डाव्या हाताला पिठाचा दिवा करून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला पंधरा दिवस हे रोज करायचं आहे. जर पंधरा दिवस तुम्हाला रोज शक्य झालं नाही तर कमीत कमी ज्या दिवशी तुमचं श्राद्ध आहे, तुमच्याकडे ज्या दिवशी पितृ जेवणार आहेत त्या दिवशी रात्री तर अवश्य ही गोष्ट करा, जेणेकरून तुमचा पितृदोष कायमचा नाही नाहीसा होईल आणि पितृ देखील बघतील की तुम्ही किती भावनेनं ह्या गोष्टी करतायत आणि किती मनातून करताय. उगाच दिखावा करायचा नाही, कारण दिखावा करून उपयोग नाही, कारण तो सगळं बघत असतो. त्यामुळं ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी मनातून करायच्या, कुणीतरी सांगतंय म्हणून नाही. त्याचबरोबर ज्यांच्यासाठी आपण पितृजीव घालतायत ज्या व्यक्तीच्या नावाने, त्या व्यक्तीविषयी त्या दिवशी वाईट बोलायचं नाही. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की गेला आपण आमच्यासाठी असं करून गेला, आमच्यासाठी तसं करून गेला, त्याचबरोबर तो असाच होता, तो तसाच होता. तुम्ही पित्र घालताय ना तर या दिवशी नकारात्मक गोष्टी काहीही बोलायच्या नाही, कारण पितराला देखील वाईट वाटतं. ते उंबऱ्याच्या बाहेर बसून ह्या सर्व गोष्टी ऐकत असतो, त्यामुळं त्यांच्याविषयी कधीही बोलताना सकारात्मकच बोलायचं. आणि या पितृपक्षात जेवढी शक्य होईल तेवढी तुम्हाला भगवान शिवशंकराची सेवा करायची आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा नामस्मरण किंवा जप जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. अशा प्रकारे ही पितृपक्षातील सेवा, दिवा कुठे लावायचा काय सर्वांची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. हा जर व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असंच नवनवीन माहिती घेऊन आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.